त्यामुळे विषयच नाही. शेजारी आता चहा पिऊन आलो, तो चुलत मेवणी.
सुटला गाडी क्रमांक या मैदानातला आठ सुटला, नऊ सुटला आणि नऊ मध्ये लढत आहे चार गाड्यामध्ये. इकडं तीन नंबरला वडगाव निंबाळकर, चार नंबरवरती नेरवांगीकर आहेत, पाच नंबरवरती शिरूसफळकर आहेत आणि तिकडं सहा नंबरवरती छत्रपती संभाजीनगरकरांची गाडी पळते. अतिशय सुंदर दोघात लढत, परंतु पड्याल या ठिकाणी शेवटच्या क्षणाला निर्विवाद वर्चस्व पटकावलं. गाडी क्रमांक नऊचा निकाल. पंच गाडी क्रमांक नऊचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी महालक्ष्मी प्रसन्न पहलवान सचिन पाटील कचरेवाडी, विकास शेठ राठोड, हॉटेल महाराजा छत्रपती संभाजीनगर या गाडीचा.